नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टी पावसाने झालेल्या खरीप पिकांचे पंचनामे करून प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची नुकसान भरपाई द्या, रासपची मागणी. अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टी पावसाने झालेल्या खरीप पिकांचे पंचनामे करून प्रति हेक्टर 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी राष्ट्रीय समाज पक्षाकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन रासप तालुका अध्यक्ष दत्ता माडकर यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट तहसील कार्यालयात देण्यात आले. अक्कलकोटचे नायब तहसीलदार दत्तात्रय गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. अक्कलकोट शहर व तालुक्यात गेल्या 15 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील तूर, मूग, सोयाबीन, उडीद, मका, सूर्यफूल, कांदा या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हाती आलेली पिकेही पावसामुळे जळून जात आहेत. शासनाने सर्व पिकांचे पंचनामे करून प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत शेतकऱ्यांना द्यावी, अन्यथा राष्ट्रीय समाज पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा तालुका अध्यक्ष दत्ता माडकर यांनी दिला आहे. या प्रसंगी अक्कलकोट शहर अध्यक्ष निलेश लवटे, युवक आघाडी तालुका अध्यक्ष संतोष शिंदे, तालुका उपाध्यक्ष रेवणसिद्ध शेरी, वाहतूक आघाडीचे उपाध्यक्ष बिरप्पा मैंदर्गी, माजी सरपंच गौरीशंकर गायकवाड, अमित माडेकर, अशोक देवकर, प्रमोद देवकर, अनिल सरवदे, धुळबा काळे, सिद्धू नकाशे, म्हाळाप्पा पुजारी, सुरेश जाधव आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आज राष्ट्रीय समाज पक्ष अक्कलकोट शहर तालुक्याच्या वतीनं अक्कलकोटचे तहसीलदार माननीय विनायक मगर साहेब यांना आज गेल्या आठवड्यामध्ये अक्कलकोट तालुक्यामध्ये जो मुसळधार पाऊस झाला, त्या पावसामुळं शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं फार मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झालेलं आहे. जवळपास माझ्या मते 80% पिकाचं नुकसान या खरीप पिकाचं झालेलं आहे. तरी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही उद्यापासून प्रत्येक तालुक्यातील सर्व विभागातील सर्व मंडळ अधिकारी तसेच तलाठी यांना आपण आदेश देऊन शेतकऱ्यांच्या खरीप पिकात झालेल्या नुकसानीचं पंचनामा करून त्वरित त्याचा अहवाल शासनाला पाठवून आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना मागणी केली आहे की एकरी 50,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना अनुदान शासनाकडनं मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. जर येणाऱ्या आठवड्याभरात जर या तहसीलदार साहेबाकडून जर कुठल्याही प्रकारची जर पंचनामे स्थळपाहणी जर झाली नाही तर पुढच्या सोमवारी आम्ही याच तहसील ऑफिससमोर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करण्याचा या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत.
राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा.
विजय. विजय असो.
महादेव जानकर साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महादेव जानकर साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा.
विजय असो. विजय असो.